आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
छत्रपतींच्या पुतळ्याची दुर्घटना मनाला दुःख देणारी आहे. याची चौकशी होईल, दोषीला शिक्षा होईल. छत्रपती आमच्यासाठी श्रद्धास्थान आहेत, असे मत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केले. यावेळी नांदगाव नगरपालिकेच्या इमारत बांधकामाला मुख्यमंत्र्यांनी 10 कोटी रुपयांचा निधीला मंजुरी केल्याची घोषणा केली. तसेच शिवसृष्टीच्या दुसऱ्या टप्प्याच्या कामाला पैसे कमी पडणार नाही, अशी ग्वाही नामदार शिंदे यांनी दिली. तसेच मनमाड अंतर्गत बंदिस्त पाईपलाईनचा प्रश्न मार्गी लावू असे आश्वासन दिले. आमदार कांदे हे कार्यसम्राट आमदार आहेत, त्यांना पुन्हा दुपटीच्या मताने निवडून द्या, असे आवाहन यावेळी केले. यावेळी नामदार शिंदे यांनी कृषी पंपाच्या 7.5 HPला मोफत वीज देण्याची घोषणा केली. शेतकऱ्यांच्या हिताची नाशिक जिल्हा बँकला आर्थिक मदत करू. हा एकनाथ शिंदे सदैव शेतकऱ्यांच्या पाठीशी राहील. आता तुम्ही आमदार कांदे यांना दुसऱ्यांदा डबल मताने निवडून द्या, मुख्यमंत्री शिंदे यांनी जनतेला आवाहन केले. यावेळी व्यासपीठावरती पालकमंत्री दादा भुसे, खासदार श्रीकांत शिंदे, आमदार किशोर दराडे, माजी आमदार संजय निरुपम, आमदार सुहास कांदे, सौ अंजुमताई कांदे, श्याम लोंढे, वैशाली सामंत, शमीन पाटील, माजी आमदार संजय पवार, माजी आमदार राजेंद्र देशमुख, बाळासाहेब क्षीरसागर आदींसह आजी माजी नगरसेवक, जिल्हा परिषद, पंचायत समिती सदस्य, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य आदींसह शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी नामदार शिंदे यांनी बोलताना पुढे म्हणाले की, आम्ही देणारे आहोत, लेना बँक नाही. आपण सरकार स्थापन करून इतिहास घडवला आहे. तेव्हापासून आमदार कधी खाली हात गेले नाही. आमदार कांदे यांनी जे मागितले ते पुढे दिले आणि देत राहील. आता लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे आले. विरोधक म्हणत आहेत हा चुनावी जुमला आहे. लाडक्या बहिणीला भावाने पैसे टाकले. आता तर विरोधकांचे चेहरे पांढरे पडले. पैसे खर्च करायला सरकार मागे हटणार नाही. बहीण लाडकी, विरोधकांच्या छातीत भरली धडकी. मुख्यमंत्री निधीतून भावांना प्रशिक्षण भत्ता देणारे महाराष्ट्र पहिले राज्य आहे. नामदार शिंदे यांनी माजी मुख्यमंत्री ठाकरे यांचे नाव न घेता टीका करताना म्हटले की, जे पैशाच्या राशीत लोळतात, सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेत, त्यांना 1,500ची किंमत काय कळणार? अर्थव्यवस्था मजबूत होणार. लाडक्या बहिणींना लखपती झालेले आम्हाला बघायचे आहे, असंही त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक आमदार सुहास कांदे यांनी करून विविध मागण्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केल्या. बागलाण वृत्तांतसाठी मारुती जगधने, नांदगाव.